नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अखेर आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. कारण शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आणि कोणत्या दिवशी जमा होणार त्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर आली. भारत सरकारची शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देणारी प्रमुख योजना म्हणजे pm kisan yojana. आतापर्यंत एकवीस एकवीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा झाले. आता सर्व शेतकरी उत्सुकतेने वाट बघत आहे बावीसव्या हप्त्याची. आता शेतकरी मित्रांनो, कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार अजूनही तीस लाखांपेक्षा अधिक शेतकरी आधार क्रमांक आणि खाते जोडण्याची प्रक्रिया पूर्ण करू शकले नाहीत. ही जोडणी सीडिंग न झाल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे आधार हे बँकेसोबत जोडलेले नाहीत त्यांना पीएम किसानचा बावीसवा हप्ता मिळणार मिळणार नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात पीएम किसानचा जो हप्ता येणार आहे त्यासाठी नव्वद लाख शेतकरी पात्र होते, त्यातून तीस लाख शेतकरी कटाय कट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे आधार लिंकिंग अपुरे असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळू शकणार नाही. त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तर देशाच्या कृषी मंत्रालयाने जाहीर केलेल्या अधिकृत माहितीनुसार सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत देशभरातील एकूण तीस लाख अठरा हजार तीनशे एकसष्ट शेतकऱ्यांचे आधार क्रमांक आणि बँक खाते जोडणीचे काम हे प्रलंबित पडले. आकडेवारीनुसार उत्तर प्रदेश राज्यात दहा लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आणि आधार लिंक नसल्याचे समोर आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, त्या खलोखाल त्या त्याच्याच बरोबर शेतकरी मित्रांनो, गुजरात आणि केरळमध्ये सुद्धा एक लाख बहात्तर हजार काही असे आकडे आपल्याला दिसत असतील. आता शेतकरी मित्रांनो, आधार लिंकिंग का गरजेचे आहे, तर पीएम किसान योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी आधार संलग्न असणे हे शेतकऱ्यांसाठी अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला आता हे आधार जर संलग्न न, तुमचे नसेल बँकेसोबत तर तुम्हाला अनुदान सुद्धा मिळणार नाही आणि कोणत्या योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकणार नाही. त्यासाठी आधार हे संलग्न तुम्हाला करावेच लागणार. त्यामुळे वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला जर हवे असतील तर आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फार्मर I D असणे गरजेचे आहे. तुमच्याजवळ फार्मर I D असेल तेव्हाच तुम्ही पीएम किसान योजनेच्या बावीसव्या हप्त्याचा लाभ घेऊ शकणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे थकीत हप्ते असतात ते सुद्धा तुम्हाला आधार लिंकिंग असल्यावर मिळतील आणि फार्मर I D असल्यावर मिळतील. शेतकरी मित्रांनो, म्हणजे काही शेतकऱ्यांना एकविसवा हप्ता मिळाला नाही त्यांना सुद्धा बावीसवा आणि एकविसवा एक सोबत मिळणार. त्यासाठी तुम्ही फार्मर I D आणि आधार संलग्न करून घ्या शेतकरी मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा परत काय आहे, तर कोणत्या दिवशी शेतकऱ्यांना नमो पीएम किसानचा बावीसवा हप्ता मिळणार, तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा येणाऱ्या चार ते पाच दिवसात पीएमचा बावीसवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्याचे चान्स आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.